आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांचं सर्वांचं आज या ठिकाणी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आणि त्या निमित्तानं एक सभा आज इथं झालेली आहे. ती सभा आपण कव्हर केलेलीच आहे, पण दोन तीन गोष्टी करता आज इथं पत्रकारांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. निवडणूक आता अंतिम टप्प्यावरती आलेली आहे आणि ह्या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा असा आहे की तो म्हणजे माझ्या विरोधामध्ये बरेच उमेदवार आहेत, पण त्यातले जे दोन प्रमुख माझ्या विरोधातले जे उमेदवार आहेत की ज्यांना पवार साहेबांनी आतापर्यंत मोठं केलं, सगळी पदं, सगळी राजकीय ताकद, आर्थिक ताकद, व्यवसायाची ताकद ही सगळी त्यांच्या मागे त्यांनी उभा केली. आणि ज्यावेळेस पक्षामध्ये बंड झालं त्यावेळेस त्यांनी पवार साहेबांना सोडून दिलं. काही लोकांनी पवार साहेबांशी गद्दारी केली आणि मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचा आमचा प्रचाराचा हा आमचा प्रमुख मुद्दा आहे आणि या मुद्द्यावर ज्यांनी पवार साहेबांशी गद्दारी केलेली आहे, ज्यांनी पवार साहेबाला अडचणीच्या काळामध्ये साहेब असताना त्यांना सोडून दिलं, त्यांनी मात्र ह्या जनतेला सांगितलं पाहिजे की आम्ही पवार साहेबाला का सोडलं आणि पवार साहेबांशी आम्ही का गद्दारी केली. कारण त्या पक्षाचा मी उमेदवार आहे आणि पवार साहेबांनी मला पक्षामध्ये घेतलं आणि त्या पक्षाची उमेदवारी मला दिली उमेदवार म्हणून आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तो माझा नैतिक अधिकार आहे ह्यांना जाब विचारण्याचा, उमेदवार म्हणून पण आहे आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पण आहे. मी आजपर्यंत त्यांना का विचारलं नाही, कारण तो अधिकार मला नव्हता, तो अधिकार मला आहे. आणि ह्याचं उत्तर तुम्हाला या पुढच्या 2-4 दिवसामध्ये मतदान होण्याच्या अगोदर त्यांनी जनतेला आणि ज्यांनी त्यांना निवडून आणलं त्यांना द्यावं लागेल. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा महत्वाचा आहे की ज्या पद्धतीने पवार साहेबाला एकटं पाडलं तशाच पद्धतीने इंदापूर तालुक्यामध्ये आज मला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला जातोय.
टार्गेट केला जातोय. व्यक्तिगत पातळीवर गलिच्छ भाषेमध्ये आमच्याबद्दल बोललं जात आहे, अर्वाच्य भाषा वापरली जाते. सत्ता ह्यांची आणि आरोप मात्र आमच्यावर करतात. तर हे काही निवडणुकीमधलं वैचारिक लढाईचं सूत्र आहे असं मला वाटत. हा इंदापूर तालुका भाऊंच्या विचाराचा तालुका आहे, घोलप साहेबांच्या विचाराचा तालुका आहे. इव्हन गणपतराव पाटलांनी सुद्धा 10 वर्षे आमदार म्हणून काम केलं, पण त्यांनी पण अशा पद्धतीनं कधी गोष्टी घडवल्या नाहीत. आम्ही 20 वर्ष आमदार मंत्री होतो आणि मागच्या विशेषतः 5 वर्षामध्ये या तालुक्याची सगळी पातळीच खालच्या स्तरावर नेण्याचं काम या मंडळीच्या मार्फत चालतंय. हे आम्हाला लोकांच्या समोर प्रकर्षानं मांडायचंय. आम्हाला लोकांची ही अपेक्षा आहे की असं का चाललेलं आहे. आज ज्यांना माझ्या मंत्रिपदाच्या, आमदारकीच्या आणि गेल्या 25-30 वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी ज्यांना पदं दिली, काही लोकांना, सगळ्यांना, ज्यांना मान सन्मान दिला, ज्यांना समाजामध्ये ताकद दिली, तालुक्यामध्ये ओळख दिली, अशी लोक ऐन निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला सोडून गेली. पण सोडून गेली ती गेली, जाताना आमच्यावर आरोप करून गेली. मला असं वाटतं एकाएकी पाडण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी आमच्या बाबतीत केलेला आहे. काही नेत्यांनी आमच्या कुटुंबावर टीका केली, काही नेत्यांनी आमच्या मुलांच्यावर टीका केली, काही नेत्यांनी माझ्या मुलीवर टीका केली. काही मोठे नेते आले, ते म्हणले आता हर्षवर्धन पाटलाची फक्त 4च माणसं राहिल्यात, म्हणजे मी, माझी पत्नी, माझा मुलगा, माझी मुलगी, कोण राहिले ह्यांच्या बरोबर, सगळे सोडून गेले, असे आरोप माझ्यावर झाले. काय ह्याच्यात गेल्या 35-40 वर्षामध्ये मला तुमच्या माध्यमातून इंदापूरच्या जनतेला विचारायचं की काय असा हर्षवर्धन पाटील वाईट वागला, कोणाचं नुकसान मी केलं, कुठं मी अर्वाच्य भाषेमध्ये कुणाला बोललो, कुठं आम्ही भ्रष्टाचार केला, काय आम्ही चुकीचं केलं? म्हणजे आतापर्यंत माझ्याकडे सत्ता होती, संस्था, पद होती, तोपर्यंत हर्षवर्धन पाटील चांगला, मला अधिकार दिले आम्ही सगळे. आणि मग ज्यावेळेस ह्यांचं भागलं त्यावेळेस हीच माणसं आमच्याबद्दल उलट्या बॉम्बा करायला लागली. त्यामुळं मला जनतेला आवाहन करायचंय की आज या सगळ्यांचा अडथळा म्हणजे फक्त हर्षवर्धन पाटील आहे. काही लोक असं म्हणतात खाजगीमध्ये की एकदा ही व्यक्ती संपवा, मग सगळा तालुका आपण सांगाल तसं काय करायचं ते आपण करू. ही भाषा आता काही लोक वापरायला लागली आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या इंदापूर तालुक्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. मी बोलत नाही, जनता बोलायला लागली. आता 5-5, 6-6 हजार कोटीची कामं आली म्हणून तुम्ही सांगता, मग तुम्हाला साड्या वाटपाची वेळ का आली? हे असं कधी तालुक्यात घडत होतं का? ठीक आहे, निवडणूक उद्या 20 तारखेला संपेल, मग तुम्ही ह्या तालुक्यामध्ये काय आणायला लागलाय? तुम्ही ह्या तालुक्याला कोणत्या दिशेने घेऊन चाललेला आहे? म्हणजे आपल्या वैयक्तिक निवडणुकीच्या स्वार्थाकरता तुम्ही ह्या तालुक्याच्या पिढ्या उद्ध्वस्त करणार, तुम्ही ह्या तालुक्याची संस्कृती उद्ध्वस्त करणार. ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि मला असं वाटतं इथून पुढच्या राहिलेल्या 5-6 दिवसामध्ये आमचा प्रचाराचा प्रमुख मुद्दा हाच आहे. आणि हे जे उत्तर मागण्याचा अधिकार आहे आम्हाला. तो 10 वर्षामध्ये काय केलं आपण? कोणती संस्था काढली, कुणाला नोकरी लावली, कोणता प्रकल्प आणला, कोणता व्यवसाय आणला ह्या तालुक्यामध्ये? या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं या जनतेसमोर आल्या पाहिजे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जी काय आता भाषणं चाललेली आहेत, सदाभाऊ खोतचं भाषण आपण बघितलं, ही संस्कृती आहे महाराष्ट्राची. एक कोणीतरी मुख्यमंत्री आला परराज्यातला, त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल काय वक्तव्य केलं? म्हणजे आपल्याला काही या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये काही तेढ निर्माण करायची का? निवडणुका शांततेत पार पाडून द्यायच्यात का नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो घटनेला अधिकार आहे तो तुम्हाला हिसकून घ्यायचं आहे का? संविधान बदलायचंय का? आरक्षण घालवायचंय का? काही ठराविक समाजाला टार्गेट करायचंय का? आणि म्हणून हे सगळं जे पोलरायझेशन करण्याचा जो प्रकार सुरू झालेला आहे, हे मला असं वाटतं राजकारणाच्या दृष्टिकोनातून आणि सामाजिक दृष्टिकोनातून हे बाब गंभीर आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणणार आहे की इंदापूर तालुक्यातला 5.5 लाख जी जनता आहे आणि 3,33,000 जे मतदार आहे त्यांना मी आवाहन करतो की परमेश्वरानं आपल्याला बुद्धी दिलेली आहे, शक्ती दिलेली आहे, ताकद दिलेली आहे, त्याचा योग्य विचार करावा, जे चांगलं आहे ते स्वीकारावं, जे चुकीचं आहे ते नाकारावं. आणि निवडणुका येतील जातील हे काय ऑनगोईंग प्रोसेस आहे. त्यामुळं या तालुक्यातल्या सुज्ञ मतदारांनी या सगळ्या गोष्टीचा बारकाईनं अभ्यास करावा. आणि मला असं वाटतं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा जो विषय आता पुढे आलेला आहे, एवढं प्रचंड धन आलं कुठून, हे धन येण्याचे मार्ग काय, एवढं धन कसं गोळा झालं, कुणाच्या माध्यमातून गोळा झालं आणि त्याचा वापर कसा चाललेला आहे, हे उघड्या डोळ्यानं इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता बघते. या तालुक्यामध्ये 4-5 पिढ्यापासून लोकांचं आमचं नाव जोडले गेलेले. 52 साली ज्या पंजोबांनी मतदान केलं त्याचं परतून आता आम्हाला मतदान करतो. एवढा ऋणानुबंध या इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्या जाती धर्मांना, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आपण केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की आता प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे, कुठेतरी ही भूमिका तुमच्या माध्यमातून जनतेसमोर येणं आवश्यक आहे. आणि दुसऱ्यावर आरोप करताना एक बोट आरोपासाठी जाईल, राहिलेली 4 बोटं तुमच्याकडे वळतात, त्याचंही गांभीर्य आपण लक्षात घ्यावं. आणि मी निवडणूक आयोगाला सुद्धा एक पत्र लिहिणार आहे. मी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेबांना पण एक पत्र लिहिणार आहे, कारण काही गावामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम सुरू झालं.
काही गावामध्ये गुंडगिरी करण्याचा प्रकार आता सुरू झालेला आहे. म्हणजे एखादा माणूस जर प्रचाराला आमच्या बरोबर आला तर त्याच्यावर दबाव आणला जातो. आज भिगवणमध्ये आमची 1000 मोटरसायकलची रॅली झाली आणि मदनवाडीला सभा संपल्यानंतर काही लोकांना फोन आले, तुम्हाला 149ची नोटीस काढली म्हणून. मी गाडीतनं फोन केला, म्हणलं 149ची नोटीसचा अर्थ काय, 110च्या नोटीसचा अर्थ काय? आता की अशा प्रकारचं जर काम सुरू झालं तर गुंडगिरी आणि दहशत आणि आर्थिक जोरावर ही निवडणूक आपण काही कुठल्याही टोकाला गेलं तरी चालेल, पण ही निवडणूक आपण जिंकायचीच अशा काही लोकांचा प्रयत्न सुरू झालेला आहे. पण मला जनतेला सांगायचं आहे, अजिबात घाबरू नका. मुक्त वातावरणामध्ये 20 तारखेला आपण या आणि आपल्या सदसद विवेक बुद्धीला जे योग्य वाटतं ते येऊन आपण आपलं मतदान आपल्या कुटुंबासहित, आपल्या परिवारासहित आपण या. आणि हे जर वातावरण जर तयार नाही झालं तर याचा परिणाम मताच्या टक्केवारीवर होईल. याचा परिणाम निवडणूक आयोग म्हणतोय की प्रत्येकाने आपला मताचा अधिकार बजावा. मला वाटतं ही बाब गंभीर आहे. अशा प्रकारची दहशत, अशा प्रकारची गुंडागर्दी या तालुक्यामध्ये कधी झालेली नव्हती. आणि म्हणून सांगितलं जातं की सरकार आमचंच येणार आहे, बघून घेऊ, आमच्याशीच गाठ आहे. या गोष्टी इंदापूर तालुक्यामध्ये चालणार नाही. ठीक आहे, सत्ता आज तुमची आहे, काय तांबडेपट कोण घेऊन आलेलं नाही, हे पण त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आमच्या कोणत्याही कार्यकर्त्याला, आमच्याकडे गरीब कार्यकर्ते आहेत, आमच्याकडे साधनं कमी आहेत, आमच्या प्रचार यंत्रणेकडं साधनाचा अपुरापण आहे, माणसं यायला घाबरतात कारण आम्ही विरोधी पक्षात आहे, लगेच दाबलं जात आहे, अडवलं जात आहे, कुठला तरी पाहुणा लगेच त्याच्यावर सोडला जातोय, त्याचं कुठेतरी काम अडवलं जात आहे. या पद्धतीनं दहशत निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. आम्ही सगळे इथं पक्षाचे प्रमुख इथं बसलेलो आहे, त्यामुळे आम्ही जीवाचं रान करू, पण कोणाच्याही केसाला आम्ही धक्का लागू देणार नाही, याची खबरदारी आम्ही निश्चितपणाने घेऊ. आणि तुम्ही सुद्धा पत्रकार, तुम्ही जबाबदार नागरिक आहात, माझं तुम्हाला पण आव्हान आहे, विनंती आहे की तुम्ही सुद्धा अशा घटना ज्यावेळेस घडायला ही सुरुवात झाली, हे जर आता नाही ना रोखलं तर पुढच्या 2-4 दिवसामध्ये मला असं वाटतं प्रत्येक बूथला आपल्याला SRP आणावं लागेल. कारण इथल्या स्थानिक पोलिसांचा संख्याबळ कमी आहे आणि उमेदवार म्हणल्यानंतर माझं हे कर्तव्य आहे की प्रत्येकाला संरक्षण द्यायचं. आता मतदार यादीमध्ये सुद्धा गावगावच्या तक्रारी यायला लागलेल्या आहेत. ज्याचं वय वर्ष 8 आहे, 9 आहे, 10 आहे, 11 आहे, 12 आहे, त्याचं 18 वर्ष पूर्ण म्हणून मतदार यादीत नाव आलेलं आहे. आम्ही शाळेचे दाखले गोळा केले, काही दुबार नावं, काही बिहारी लोकांची नावं, काही ठिकाणी नेपाळी लोकांची नावं. मी मागच्या 3 आठवड्यापूर्वी जिल्हाधिकारी दिवशे साहेब यांना मी माझं लेखी तक्रार दिली, ती इन्क्वायरी झालेली आहे. रिटर्निंग ऑफिसर पांढरे साहेब आहेत, त्यांना माझं पत्र गेलेलं आहे. बारामतीचे प्रांत ते मतदार यादी तयार करायचं काम ते करतात, त्यांना माझं पत्र गेलेलं आहे. आणि उद्या मतदानाच्या वेळेस हे सगळे पुरावे असल्याशिवाय त्यांनी मतदान करता कामा नये. जो निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे जो मतदार पात्र असेल त्याला आमची हरकत नाही. म्हणून हे सांगण्याचं कारण असं आहे की सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि त्यातून गुंडगिरी, त्या गुंडगिरीतून दहशत निर्माण करणं, त्या दहशतीतून निवडणुकीला मतदान घडवून आणणं, ही अशा प्रकारची पद्धत सुरू झाली. कधीही इंदापूर तालुक्यामध्ये संवेदनशील बूथ म्हणून कधीच नव्हतं. आता गावाच्या गावाने बूथच्या बूथची यादी पुढे यायला लागली.
त्यामुळं आम्ही पक्षाच्या वतीनं आमचं एकच म्हणणं आहे, आमचा लोकशाहीवर विश्वास आहे, आमचा जनतेवर विश्वास आहे, आमचा सामान्य मतदारावर विश्वास आहे. त्याला फक्त मुक्त वातावरणामध्ये येऊन मतदान करावं एवढी व्यवस्था करण्याची कायद्यानं जबाबदारी ही प्रशासनाची आहे. कायदा सगळ्याला सारखा आहे आणि जर अशा पद्धतीने जर कुणी हातात कायदा घेतला, जर अशा पद्धतीने जर कोणी दहशत निर्माण केली तर ती आम्ही कोणीही खपवून घेणार नाही. हे मला वाटतं आपल्या माध्यमातून मला या ठिकाणी सांगायचंय. ह्या 4-5 विषयाकरता आज आपल्याला या ठिकाणी मी आमची भूमिका मांडलेली आहे. मला विश्वास आहे की पत्रकार सुद्धा या सगळ्या लोकशाही प्रणालीमधला महत्वाचा चौथा स्तंभ आहे आणि आपण सुद्धा या पद्धतीनं जागरूक राहावं आणि जे योग्य आहे त्याच्या पाठीमागे राहावं. जे अयोग्य असेल त्याचं समर्थन करा असं मी मुळीच म्हणणार नाही, कारण मी 7 निवडणुका लढवलेला माणूस आहे. मला असलं दहशतीचं वातावरण, असलं गुंडगिरीचं वातावरण मला कधी पाहायला मिळालं नाही, जे आता सुरू झालेलं आहे तालुक्यात. आणि म्हणून याचा वेळीच बंदोबस्त उद्या प्रशासनानं म्हणून तुम्ही आम्हाला ऐन वेळेस का सांगितलं नाही, याचा वेळीच बंदोबस्त झाला पाहिजे. आणि लोकांच्या मधली जी भीती निर्माण झालेली आहे, तर यांच्या लक्षात आलेलं आहे की आता आपलं काही टिकत नाही, वातावरण दिसायला लागलेलं आहे. आता त्यांच्या पायाखालची वाळू आता घसरायला लागलेली आहे आणि मग हा शेवटचा रडीचा डाव ज्याला म्हणतो आपण, तो आता सुरू झालेला आहे. पण तो रडीचा डाव आम्ही चालू देणार नाही, हे मला आपल्या सर्वांना सांगायचंय. धन्यवाद.
भाऊ, ते बॅनर फाडण्याचे पण प्रकार झाले, त्याचं काय?
काही ठिकाणी बॅनर फाडण्यात आलेले आहेत, काही ठिकाणी आम्हाला सभेला परवानगी दिली जात नाही. आता आजचं उदाहरण घ्या महेश, आजचं उदाहरण सांगतो. आम्ही सभेला परवानगी तिकडे मागितली होती बाजार तळावर.
बाजार तळावर.
आजचं उदाहरण घ्या, आम्हाला नियम सांगितला, तुमचा अर्ज उशीर आलाय म्हणून. बाकीच्यांचे अर्ज टायमिंग मागचं टाकून घेतात. आम्ही काही ठिकाणी सभेला परवानग्या मागितल्या, एनओसी मिळत नाही आम्हाला.
भाऊ, तुम्ही आत्ताच म्हणला की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, मराठा विरुद्ध ओबीसी, असा काय नवीन इंदापूर तालुक्यात पायंडा पडू लागलाय का?
या निवडणुकीमध्ये आमच्या समोरची जी बाजू आहे ती कुठल्या थराला जायला लागली, पण त्यांना जनता उत्तर देईल. अशा कुठल्या जातीवर म्हणा, कुठल्या समाजावर म्हणा, या इंदापूर तालुक्यातला मतदार कधी मतदान करत नाही.
भाऊ,
तो उमेदवार कोण आहे, आता निवडणूक मर्यादित आहे. जे उमेदवार आता बॅलेट बॉक्सवरती आलेले आहेत तेवढ्यापुरती निवडणूक आहे. आता हा काय म्हणला आणि तो काय म्हणला ह्याच्यावर निवडणूक नाही आता. आणि मला असं वाटतं की तो मतदार त्याचा योग्य विचार करेल आणि असा कुठल्या समाजाला धरून निवडणूक होत नसती, कुठल्या गटाला धरून निवडणूक होत नसती. आणि असे किती आयराम गयाराम आले गेले तरी शेवटी मतदार हा राजा आहे. त्यांनी ठरवलंय. ही निवडणूक मी दाव्यानं सांगतो आपल्याला, जनतेच्या हातात गेलेली निवडणूक आहे.
भाऊ, सध्या प्रशासनावरती पण दबाव आहे असं तुम्ही म्हणताय, तर होणाऱ्या निवडणुका ह्या मुक्त वातावरणात होतील असं वाटतं का?
ती भीती वाटायला लागली म्हणून तर मी तसं पत्र दिलंय ना. आता कोण दबाव आणतंय काय आणतंय ते बघू.
भाऊ
सत्ताधारी कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतायत का मग या निवडणुकां?
ते चाललेलंच आहे, सत्तेचा दुरुपयोग चाललेला आहे. पुन्हा आमची सत्ता येणार आहे म्हणून धमकवलं जात आहे, हे सुरू झालेलं आहे.
भाऊ, ऐन निवडणुकीच्या काळामध्ये काही लोकांनी प्रवेश केलाय वेगळ्या पक्षामध्ये, काय फरक जाणवतोय? तुम्ही आता गावोगावी तालुक्यावर फिरताय, काय फरक काय जाणवतोय?
मला असं वाटतं त्या सगळ्यांनी काही लोक आम्हाला सोडून गेले म्हणजे मी त्यांच्या मनापासून आभारच मानतो. त्याचं कारण असं आहे की लोकांचा आता उद्रेक निर्माण झालेला आहे. ह्या सगळ्या त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी घेतलेले निर्णय, काय लॉजिक काय? आता उमेदवारीचा विषय संपला, आता मतदानाची वेळ आलेली आहे. मग प्रवेश करायला तिकडून तिकडं जायला लॉजिक काय? ते त्यांनी सांगावं ते का गेलेत म्हणून, आणि तुम्ही त्यांना विचारावं की तुम्ही पवार साहेबांना सोडून का गेला, तुम्ही हर्षवर्धन पाटलाला सोडून का गेला, लॉजिक काय? आता
आप्पासाहेब जगदाळेंनी गेल्या विधानसभेला आपल्याला मिठी मारली होती, मार्केट कमिटीच्या निवडणुकीला परत आमदार भरणेंना मारली, लोकसभेला आता शरद पवारांना मारली येत्या निवडणुकीला, पण आता विधानसभेला अजित पवार यांना मिठी मारली. निवडणूक झाल्या पुन्हा आपल्याला मिठी मारू शकतात का?
मला असं वाटतं हा प्रश्न आपण त्यांना विचारला तर बरं होईल.
नाही, पण फरक काय जाणवतोय भाऊ? फरक काय जाणवतोय? कारण हे मंडळी गेले आता.
जनसामान्यामध्ये काय चर्चा आहे किंवा तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे यात?
ते गेल्यापासून इंदापूर तालुक्यामध्ये डबल स्पीडने माणसं कामाला लागली.
भाऊ, उजनी धरणात
त्याचं कारण असं आहे, लोकांना हे आवडलेलं नाही,
काल रुपालीताई चाकण
कारण त्यांचा निर्णय हा त्यांच्या व्यक्तिगत पुरता झाला.
हम्म.
त्यांनी काय विचारून निर्णय घेतला का? आता ते जातात कुणाकुणाच्या घरी, ती माणसं म्हणतायत तुम्ही आम्हाला विचारलं होतं का? बरं, तुम्ही ज्यावेळेस विचारलं आम्ही तुम्हाला सांगितलं काय करायचं ते, तुम्ही ऐकलं नाही, दुसरा निर्णय घेतला. मग आता तुम्ही आम्ही सांगितलेलं ऐकत नाही, तुम्ही दुसरा निर्णय घेतला, तुम्ही कसं आम्हाला सांगू शकता की भाऊला मतदान करू नका म्हणून? काही लोक स्पष्ट म्हणतात आम्ही पवार साहेबाला सोडणार नाही, आम्ही भाऊला सोडणार नाही. ही सामान्य माणसाची प्रतिक्रिया आहे. बघू आता पुढे काय.
बॅनर
वातावरणामध्ये रोज वाढ होत चाललेली आहे.
काल रुपालीताई चाकणकर यांनी तुमच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप केले, त्याचं खंडन कसं करायचं?
आणि
म्हणजे की तुम्ही आतापर्यंत 7 वेळा उभे आहेत, की प्रत्येक वेळी वेगवेगळा पक्ष, प्रत्येक वेळी वेगवेगळं चिन्ह असं सांगून गेले, आरोप केले मोठे.
काय आरोप केले
भाऊ, एक महत्वाचा प्रश्न.
कोणी बोललं तर मी काय अशा कोणाच्या आरोपाला उत्तर द्यायला काय मोकळा नाही. आणि ते काय म्हणले ते मी काय बघितलेलं, मी बघून सांगेल तुम्हाला, मग उत्तर देईल.
भाऊजी बॅनर.
भाऊ, उजनी धरणातून 5 TMC पाणी जे आहे त्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाची तत्वतः मंजुरी मिळाल्याचं दत्तात्रय भरणे यांच्याकडून सांगितलं जात आहे. मात्र तुमच्याकडून त्याबाबतीत लोकांची दिशाभूल केली जाते असा आरोप तुमच्यावरती केला जातो.
माझ्यावर आरोप करायचा प्रश्नच नाही. मी काय 10 वर्ष सत्तेत आहे का? मी काय विधानसभेत आहे का मंत्रालयात आहे? मी काय राज्यसभेचा खासदार आहे का आमदार आहे? तुम्ही सत्तेत आहे, सत्तेतल्या माणसाचं ऐकतील का माझं ऐकतील?
त्यांच्याकडून असं सांगितलं जातं.
ऐकून घ्या, मी तुम्हाला विचारतोय. सत्तेत ते आहे, माझं त्यांना एक सवाल करायचा आहे. मला 5 TMC पाणी मंजूर झाले ना, मंजुरीचं पत्र दाखवलं तर बरं होईल मला. तुम्ही सगळ्या पत्रकाराला माझी एक विनंती आहे की उद्यापर्यंत त्यांच्याकडून ते पत्र घ्या बापू, तर व्हॉट्सअपवर घ्या बापू. कुठलाही GR असतो ना, आता परवा आपल्याकडं डिस्ट्रिक्ट कोर्ट आपल्याकडे झालं, त्याचा गव्हर्नमेंटचा GR आला, वकील साहेब बरोबर आहे. मग तसं 5 TMC पाणी म्हणजे 75,000 एकराचं पाणी झालं. हिशोब केलाय का? 1 TMC म्हणजे 15,000 एकराचं पाणी. मला असं वाटतं 75,000 एकराचं पाणी जर तालुक्याला मिळालं असेल तर त्याची काहीतरी ऑर्डर असेल ना आपल्याकडे, ती ऑर्डर दाखवा आम्हाला. ती जर ऑर्डर असेल पाणी दिल्याची, आम्ही स्वागत करू तुमचं. तालुक्याला पाणी मिळालं आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे फक्त सर्वे करण्याकरता निघालेलं ते पत्र होतं आणि त्या पत्राला विरोध त्यांच्याच पक्षाच्या त्यांच्याच आमदारांनी केला.
आम्ही नाही विरोध केला. आम्ही विरोध करायला आम्ही सत्तेत असतो, मी मान्य केलं असतं. त्यामुळं ही सगळी दिशाभूल आहे, त्याच्यात काही तथ्य नाही. आणि मी वारंवार सांगतोय भाषणामध्ये की ते पत्र दाखवा. अजून 5-6 दिवस निवडणुकीच्या प्रचाराचा कालावधी आहे. अगदी शेवटच्या सांगता सभेपर्यंत दाखवलं तरी चालेल. आणि जर मंजुरीचं पत्र असेलच तर जे जिथं असेल तिथं जाऊन मी त्यांचा सत्कार करतो ना, मला काय अडचण नाही.
भाऊ, आता आपण म्हणाला की ज्यांनी पक्ष प्रवेश केलेला आहे त्यांना आपण जाऊन विचारा की का पक्ष प्रवेश केला. अशा संदर्भात मयूरसिंह पाटील यांच्याविषयी जनतेतून काय भावना आल्या होत्या, तर त्या भावनेवरती मयूरसिंह पाटील यांनी भरसभेत असं सांगितलं की पत्रकार हे व्यावसायिक आहेत आणि ते कुणाची तरी स्क्रिप्ट वाचून दाखवतात.
भाग्यश्री बंगल्यामधून स्क्रिप्ट लिहून दिली जाते असं त्यांचं म्हणणं आहे.
सर घेते, सर घेते,
नाही, त्याची काय फार दखल घ्यायची गरज नाही. ते काय म्हणजे तुम्ही जाऊन त्यांनाच विचारा.
सर घेते. ओके.
भाऊ, ते सातत्याने टीका करतात. अंकितभाई असतील किंवा राजेंद्र दादा असतील किंवा वैयक्तिक फॅमिलीवरती बोलतात, कारण वेळोवेळी तुम्ही त्यांना मोठे केलेलं आहे. प्रत्येक इलेक्शनला तुम्ही त्यांना मोठे केलेलं आहे. पण ते अचानक असं व्यक्तिगत फॅमिली बोलणं कितपत योग्य आहे?
बरं झालं, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच दिलं.
<laughs> ठीक आहे, चला.
नाही नाही, पण व्यक्तिगत
नाही नाही, प्रश्न तुम्ही विचारला आणि त्याचं उत्तर तुम्हीच दिलं, त्यामुळे विषय संपला.
नाही नाही, व्यक्तिगत टीका करणं योग्य आहे का असं?
आता आता ती जनता ठरवल ना. तुम्हाला योग्य वाटतं का? झालं उत्तर.
चल.